आताच मी हॉस्पिटलला भेट दिली. मला परवा दिवशी कळलं की एका लहानशा म्हणजे 8 वर्षाच्या मुलीवर हा लैंगिक अत्याचार एका नराधमाने केलेला आहे आणि ही खूपच अगदी म्हणजे भयंकर ही गोष्ट आहे. अशा प्रकारच्या घटना घडू नये. मी आताच भेट दिलेली आहे आणि डहाणूचे PI त्यांना मी सांगितलं की त्याच्यावर सक्त कारवाई झाली पाहिजे. ह्या नराधमाला असे सेक्शन लागले पाहिजेत की भविष्यामध्ये अशा प्रकारची घटनेचा विचार पण कोणी करू नये, अशा प्रकारची त्याला शिक्षा झाली पाहिजे. अशा पद्धतीने मी तिथले PI त्यांनाही सांगितलेलं आहे आणि मी पाठपुरावा करतच आहे. त्याला ते जे कुटुंब जे आहे त्या कुटुंबाला नक्कीच न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आम्ही करूया.
महिलांसाठी इतके कायदे असताना सुद्धा जशा पद्धतीने लैंगिक अत्याचाराच्या घटना ग्रामीण भागामध्ये घडतात, तुम्ही काय सांगाल?
आता ज्या पद्धतीने या ठिकाणी कॉटेज हॉस्पिटलमध्ये कालच आम्ही एक जनवादी महिला संघटनेच्या वतीने एक येऊन आणि चौकशी केली असता त्या 8 वर्षाच्या मुलीवरती बलात्कार झालेला आहे. आम्ही जनवादी महिला संघटना दुसऱ्या राज्यामध्ये जरी अशा घटना घडल्या तरी आम्ही रस्त्यावर येतो. तर दुसऱ्या राज्यामध्ये किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये ऐकायला भेटत होत्या, पण डहाणू तालुक्यामध्ये सुद्धा हे प्रकरण खूप मोठ्या प्रमाणात वाढायला लागलेले आहेत. नक्कीच त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्यासाठी जनवादी महिला संघटना सुद्धा त्याच पद्धतीने काम करेल आणि पोलिसांशी सुद्धा काल जनवादी महिला संघटनेने भेट घेतली की जेणेकरून त्या नराधमाला शिक्षा ही झाली पाहिजे आणि कठोर शिक्षा ही झाली पाहिजे, कारण ज्या पद्धतीने सेक्शन लागले पाहिजेत ते सेक्शन लावले गेले पाहिजेत आणि त्याला कालच अटक पण केलेली आहे, तर त्याला नक्कीच शिक्षा होईपर्यंत जनवादी महिला संघटना त्या कुटुंबाच्या पाठीशी उभी राहील.